माऊने किती पसारा काढला फ्रेंड. हाय सर्वांना, माझ्या लाईव्हमध्ये या, पटापट जॉईन व्हा. झाले का जेवण सर्वांचे? चला पटापट जॉईन व्हा लाईव्हमध्ये. हे बघा, माऊ किती खुश आहे. हाय कर माऊ. हां, हाय हाय कर बेटा, हाय हाय. नमस्कार नमस्कार माऊ. चला जॉईन व्हा पटापट लाईव्हमध्ये. प्ले गेम, मी आलो ताई. हाय दादा, अनिल दादा, लाईक केलं आहे, thank you दादा. साई पाटील, हाय हाय. नमस्कार माऊ. नमस्कार बोल दादांना, नमस्कार. Thank you दादा माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल अनिल दादा. आणि मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं. असे सपोर्ट करत राहा. Thank you like केल्याबद्दल. हाय. माऊसाठी चॉकलेट चॉकलेट पाठवले. खाल्ले म्हणा मी. हां, खाल्ले म्हणा अंकल. मी इंस्टाग्रामला केला. मी पण तुम्हाला सब केलं आहे ताई. Thank you दादा सबस्क्राईब केल्याबद्दल मला. झालं का जेवण? अंकल नाही मा, अंकल नाही मा म्हणा. हो मामा. <laughs> मामा म्हण, मामा येते ना तुला बोलता, बोल मामा. Thank you मामा चॉकलेट पाठवायसाठी, बोल. हां मामा, मामा बोल, मामा बोल. जागृती मोरे, हाय ताई. ताई, मी तुमचं चॅनल सर्च केलं, तुमचं येत नाही आहे सर्चला. जागृती ताई, तुम्हीच माझ्या व्हिडिओला कमेंट करा आता, म्हणजे मी तुमच्या चॅनलपर्यंत जाऊ शकते.
बाळ किती वर्षाचं आहे ताई? आज 11 महिन्याचं पूर्ण झालं दादा ते. मनीषाताई नमस्कार, जय शिवराय. जय शिवराय ताई. झालं का जेवण ताई? केलं, done. Okay, thank you like केल्याबद्दल. मुलगी आहे का? हो, मुलगी आहे दादा. हां, मामा बोल बेटा, मम्मा. हो का, छान. हां. ज्योतिताई नमस्कार. ताई, तुम्हाला नमस्कार म्हणता अनिल दादा. हो, झालं माझं, तुमचं झालं का? नाही अजून, स्वयंपाक झाला, जेवण बाकी आहे ताई. हाय ताई, हाय ताई, thank you माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. मी नाही. तुमचं चॅनल नाही का जागृती ताई? दुसऱ्या ज्योतींना पण नमस्कार. नमस्कार म्हणता दादा तुम्हाला ताई. ज्योतिताई, बाळ खूप क्यूट आहे. हो ताई, thank you. Thank you बोल मावशीला, thank you. जागृती ताई नमस्कार. जागृती ताई नमस्कार म्हणता दादा तुम्हाला. नमस्कार अनिल दादा. ज्योतिताई पण तुम्हाला नमस्कार बोलता अनिल दादा. चला पटापट लाईक करा. मल्हारी, मल्हारी बाब ताई, जेवण झालं आहे का? नाही दादा, अजून जेवण नाही झालं, बाकी आहे. तुमचं झालं का? आणि thank you, first time माझ्या लाईव्हमध्ये आले तुम्ही, त्याच्याबद्दल खरं मनापासून thank you. इकडे माऊ, ये ये ये, चल चल. हे बघा माऊ कशी खेळते. इकडे ये, चल. चला बाप्पा, ये ये, इकडे ये. हे घे, चल. मराठी रील ताईचं नाव पण ज्योतिताई आहे ताई. हो का?
मी पण आजच गेली त्यांच्या चॅनलवर, मला माहीत नाही दादा. आता मी त्यांच्या व्हिडिओला लाईक, कमेंट केलं, सबस्क्राईब केलं. ताई, लाईक डन. Thank you ज्योतिताई. हो, आताच झालं जेवण. हो का दादा? आमचं बाकी आहे अजून. माऊ आता उठली झोपीतून. ये इकडे, चल चल चल, हे घे चा. चल ये लवकर इकडे. नमस्कार सर्वांना. ज्योतिताई सर्वांना नमस्कार म्हणता. रोहन लाड, रोहन लाड, तुम्ही व्हिडिओ को बना. खूप छान ताई, असाच एकमेकांना सपोर्ट करा ताई दादा. हो, खरंच सर्व एकमेकांना सपोर्ट करा. दादा खरंच सांगताय. मी पण आज फर्स्ट टाईम सर्वांच्या लाईव्हमध्ये गेली. माझ्या घरी लग्न आहे, त्याची तयारी चालू आहे, म्हणून मी पण जास्त लाईव्ह वगैरे घेत नाही, व्हिडिओ टाकत नाही आहे. बाळ छान आहे. Thank you Malhari. आपले घोलप दादा नमस्कार. नमस्कार ज्योती ताई, मला पण सपोर्ट करा. ताई, यांना पण सपोर्ट करा. तुमचं जेवण झालं का? हो, नाही, अजून झालं नाही ताई. तुमचं झालं का? मी विचारलं वहिनी आणि दादाला तुमच्याबद्दल, तर ओळखता तुम्हाला ते पुण्याला. मला वाटलं तुमचं चॅनल आहे का, तर मी सर्च केलं तुमचं चॅनल, तर आलं नाही. मला वाटलं चॅनल आहे की. वाईट कमेंट वाचू नका, लक्ष देऊ नका ताई. हो, मी वाचतच नाही दादा, कारण लाईव्ह कंटिन्यू चालू राहते आपली चॅनलवरती. नमस्कार. काही राहता पागल लोक, त्यांच्याकडे लक्ष नाही देणं पडत. नमस्कार मराठी कॉमेडी रील. हो, नक्की करते. मला व्हिडिओवरती कमेंट करा, मी तुमच्या आयडीवरती जाते आणि तुम्हाला सपोर्ट करते. हो ताई, तुमच्या लाईव्हमध्ये पण होत्या ते ताई. तुमच्या लाईव्हमधूनच मी त्यांचं स्क्रीनशॉट घेऊन त्यांच्या चॅनलवर गेली होती ज्योतिताई. आजच मी पण फर्स्ट टाईम त्यांच्या लाईव्हला गेली होती. हो ज्योतिताई, नक्की. ताई, खूप छान व्हिडिओ असतात तुमचे, वाईट कमेंटकडे लक्ष नका देऊ. हो ताई, तुम्हाला तर माहीत आहे, मी बोलली तुमच्यासोबत इंस्टाला काय करणार आहे आपण पुढे, सर्व सांगलं तुम्हाला मी इंस्टाला. मी लक्ष नाही देत त्या गोष्टीला.
सर्वे लाईक करा. 16 जण लाईव्हला आहे तर बोला, चॅट मेसेज करा. का विचारला का? हो, विचारलं मी. तर ओळखता, दादा पण ओळखतो, वहिनी पण ओळखता. पुण्याला राहते म्हणे ताई. मी चॅनल सर्च करत होती तुमचं, मला वाटलं चॅनल आहे की काय. माऊ बाळा काय करते? माऊ खेळते बघा. आता झोपेतून उठली, तिच्याकडेच लक्ष म्हटलं जाऊ दे, ते खेळते तर थोडी लाईव्ह घेते मी. बहीण आहे म्हणे माझी, दादाला विचारलं तर बहीण आहे म्हणे. येणार होती घरी तर आली नाही म्हणे. आता आले होते वाटते तुम्ही सुरतला, तर घरी येणार होते तर आले नाही म्हणे ताई. सर्व ताई दादा माझ्या लाईव्हवर येत जा. आपले सर्व ताई दादा तुम्ही सर्वांना सपोर्ट करतील. हो, सर्व एकमेकांच्या लाईव्हला जा, कारण सर्वांना सपोर्टची गरज आहे आता सध्या. सर्व एकमेकांच्या लाईव्हला जा. हां, लाईव्हला जा म्हणा सर्वांच्या. माऊचं ऐका सर्वे. हां रोहनला तुम्ही जी काही लोक असतात ते स्वतः काही करू शकत नाही ना, मग दुसऱ्यांना पाठीमागे खेचायचा प्रयत्न कर. हो ताई, अगदी बरोबर आहे तुमचं. ज्योतिताई, मी जरा कामात होतो, सॉरी ताई. हो हो दादा, सर्व कामं वगैरे <laughs> करा. ओके दादा, ओके म्हणता दादा तुम्हाला ज्योतिताई. 1:30 वाजता लाईव्ह येणार आहे मी, नक्की या सर्वजण. हो ताई, नक्की येणार. 1:30 वाजता घेणार आहे का? हो, नक्की येणार. जेवण झाले का सर्वांचे? नाही अनिल भाऊ, काही हरकत नाही, सॉरी कशाला. हो का ताई, मी फ्री असेल तर नक्की येईल ताई. हो, नक्की ये जा दादा, फ्री असेल तर, कारण कामात पण असतात दुपारी, सर्व कामाला गेलेले राहता.
ज्योतिताई, नोटिफिकेशन आलं होतं का माझ्या लाईव्हचं तुम्हाला? मी वकील आहे तर मी कोर्टमध्ये असतो ताई. हो का दादा? वेळ मिळते तसं येता लाईव्हला. कल्याणला कुठं राहता दादा तुम्ही मुंबईमध्ये? थोडा वेळ भेटला की मी येतो लाईव्हमध्ये. हो दादा. बाय ताई, बाय ताई. Thank you खरं मनापासून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आणि जागृतताई, तुमचं इंस्टा असेल तर प्लीज मला रिक्वेस्ट पाठवा, मी एक्सेप्ट करेन. जागृतताईला सांगते. कल्याणपासून जवळ आहे. हो का? कशी आहे सर्वजण? जेवण झालं का? ज्योतिताई सर्वांना विचारते, जेवण झालं का? हो नाही ताई, माझं बाकी आहे. सर्वांचं झालं असेल कदाचित. ओके सर्व ताई, दादा, बाय. काळजी घ्या, ऊन खूप आहे. हो, खूप ऊन आहे. तुम्ही पण काळजी घ्या. Okay, bye. Thank you मला सपोर्ट करण्याकरता. नाही ताई, मला नोटिफिकेशन नाही आली. तुम्ही लाईव्ह कशाला म्हणून आली. हो का? ओके. हां, इंस्टाला करा ताई मला कमेंट, मग मी तुम्हाला फॉलो करते. कारण चॅनल नाही आहे म्हणता तुमचं ना? हो ताई, नोटिफिकेशन आली होती मला. हां, तेच विचारते ताई, कारण तुम्ही बोलल्या होत्या नोटिफिकेशन येत नाही म्हणून विचारलं नोटिफिकेशन, कारण खूप जणांना सांगलं होतं मला नोटिफिकेशन येत नाही आहे. पण सहसा मी आता जास्त लाईव्ह बी घेतली नाही या 8 दिवसामध्ये आणि व्हिडिओ पण आले नाही.
आता तुम्ही परत कधी लाईव्ह घेणार आहे ताई, ज्योतिताई? किती वाजता घेणार आहे नक्की सांगा. ए बेटा, ते पडीन इकडे, ते पडीन माऊ, ते अंगावर पडीन इकडे. आ, आ. पडीन माऊ, ते पडीन बेटा. हां, पडीन बेटा, ये इकडे. माऊची फेवरेट जागा आहे खेळण्याची. मराठी कॉमेडी रील तुमच्या ज्योती नाव आहे का? त्यामुळे थोडं कन्फ्यूज होते. हो ताई, ज्योती नाव आहे त्यांचं. हाँ, इधर हो ना, आ जाओ ना.
अरे, तुमको इतने फोन लगा रही.
हाँ क्या?
हाँ, व्हाट्सएप पे भी लगाई. क्या कर रही गुड़िया?
हाँ. गुड़िया खेल रही दीदी. हो ना आपलं.
अरे बाप रे, क्यूटी बेबी, ये देख बेबी, देख छोटी.
भेटो दीदी.
हाँ.
अरे छोटी बेबी.
छोटी बेबी के वीडियो बना रही उनकी मम्मा.
अरे देखो गाड़ी.
तुम्हाला
गाड़ी देखिए.
बब्बी की है.
नाही, मी सहज विचारलं होतं जागृत दादाला, तर सांगत होता. मी 1:30 वाजता घेणार आहे, नक्की सर्वजण. हो हो ताई, नक्की येणार. चला, बाय.
मम्मा, मैं बाहर जा रही खेलने.
बाहर कहाँ जा रही है? कहाँ जा?